धातृ चितांततन्यम कमवा दयालु शरणम व्रजत तुवा सनकादिकाची माने सायुजू सोरसू दिदला पुतने विषयाची स्तन पाने मारवारे तुझे अवतारे जाणो स्वतंत्र देताना मनसी अपात्र परी कैवल्याशी पवित्र वैराई दिले. फार एकनाथ महाराजांचे गोडवे बघा. पुतना मावशी मारण्याकरता आली, त्या संगतीमुळे तिचा उद्धार झाला. विषय घेऊन या निदस्तना पुतना घेऊन आले प्राणा तीही कृष्णा संगे जाना त्या क्षणा उद्धारली.
रामकृष्ण
त्या क्षणाला काय तिचा उद्धार झाला. आगासूर इटासूर बकासूर बालपणी मारले. आणि मग येशूने सांगितलं, कृष्णा आता गावात राहत नाही, मग उद्या जाईन मी राणा आणि सवे घेऊन गोदान.
गोधन
आणि भगवान परमात्मा छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल बिचुम मेरो मदन गोपाल असे भगवान परमात्मा.
छोटे छोटे राम.
बघा किती गोड प्रसंग आहे. समोर गायी आहेत, बर, पाठीमाग वासर आहेत, अच्छा, आणि आतमध्ये गोपाळ आहेत. फार गोड आहे बरं का. मोराचा मुकुट घातलेला आहे, गळ्यामध्ये वैजयंती माळा आहेत, कानात कुंडल आहे, पितांबर नेसलेला आहे, डोळ्यासमोर चित्राना कृष्णाचं, हातामध्ये बासरी आहे, खांद्यावर घोंगडी आहे. काय शुकाचार्य बोले, कसा दिसला कृष्ण? बरहा पीडम नटवर वपु कर्णयो कर्णिकारम बिभद्रवास कनक कपीशम वैजंती च मालाम रंदारवेणु रदरसुदया पौरेन गोपवृंदे रंदारण्यम सुभदवरम प्राविशद गीत कीर्तिता. काय शब्द आहे? चंदा ऐसा बरा तारे है ग्वालवा, कितना सुंदर बाके बिहारी, कितना लागे प्यारा, कानों में कुंडल साजे, सिर मोर मुकुट बिराजे, सखिया पगली होती जब होठों पे बंसी बाजे, हवा भी सर सर करता तेरा पीतांबर मतवाला, कितना सुंदर बाके बिहारी, कितना लागे प्यार, तेरे नैना लड़ गए, हर तेरे नैना लड़ गए, बाके बिहारी से, कुंज बिहारी से, रास बिहारी से, मेरे नैना लड़ गए, हाय रे मेरे नैना लड़ गए, आ नैना लड़ गए.
हम्म. इतना लागे प्यार. हम्म.
असा देव भगवान पर पाहिला पाहिला नंदाचा, ते नवे देल ते नवे देल ते नवे देल मन, पाहिला पाहिला नंदाचा, सुंदर ते ध्यान उभे विटे.
नंदाचा नंद पाहिला नंदाचा.
असा भगवान परमात्म्यानं गायी घेतल्या, वासर घेतली. यशोदा मायला सांगितलं, माय मला जेवायला दे. यशोदे घराकडे चाल, मला जेवू घाल. माईच्या डोळ्यातून पाणी आलं. कृष्णा काय तुला द्या? आई लहानाच घे ग उंडा, मला करून दे ग मोठा मांडा, लांब गेल्या गाईच्या धुंडा, मला जेवू घाल. आई मी तुझा एकुलता एक, गाई राखीतो नव लाख, गाई राखिता झिजले नख, मला जेवू घाल. काय यशोदामाईचं भाग्य असं नाका की साक्षात यशोदामाईनं कृष्णाला जेवू घातलं आणि असा पोटभर भगवान परमात्मा जेवले. वृंदावनामध्ये आले. श्याम तुलसी, राम तुलसी, तुलसीचे झाड जिथे असते त्याला वृंदावन म्हणतात. ऐसी कृपा करो मेरे कृष्ण, तुम्हारा नाम ही हमारा धन हो जाए, जिस जगह मैं आपको याद करूं वही मेरा वृंदावन बन जाए. आणि अशा प्रकारचं वृंदावनामध्ये सगळीकडे आनंद ही आनंद. आणि गायी सोडल्या आणि कसे कसे खेळ सुरू झाले.
खेळ मांडिला लगोरी. खेळ मांडिला लगोरी.
अरे.
खेळ मांडिला लगोरी. खेळ मांडिला लगोरी. खेळताती नाना परी, खेळताती नाना परी, खेळ मांडिला.